Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपले माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुम्ही छान व आनंदी असालच. स्वामींची कृपा आपल्यावर राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहिती आहे की मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. या या महिन्यात जे पण कार्य आपण हातात घेऊ ते मार्गी लागते. सेवा करण्यासाठी हा उत्तम महिना आहे. यात आपण विविध सेवा करणार आहोत. गुरुचरित्र पारायणाला आपण बसला असालच. दत्त जयंतीचा उत्सव चालू आहे. तसेच स्वामी चरित्र पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, भागवत, नवनाथ पारायण हे सुद्धा चालू असेलच. आता अजून एक सेवा मी आपणास सांगणार आहे. ती सेवा म्हणजे श्रीयंत्राची सेवा आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणाचे आसन आहे. त्यावर त्यांना विराजमान व्हावे लागते. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात यास अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा सहवास आपल्या घरात कायम राहतो. ऋणमुक्तीसाठी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. मार्गशीर्ष महिन्यात दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही ललिता सहस्रनाम, श्रीसूक्त, कमलात्मक मंत्र, षोडशी मंत्र म्हणावा. मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या तिथींना कुंकूमार्चन करावे. याआधी मी कुंकूमार्चन कसे करावे या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी आपणास देत आहे. श्रीयंत्रावर कुंकूमार्चन यासाठी करायचे असते की श्रीयंत्राच्या एकशे आठ पाकळ्यांवर एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान असतात. यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, संतती लक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान असतात. त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्याला या कुंकूमार्चनमुळे मिळते व विशेष म्हणजे ही सेवा आपण मार्गशीर्ष महिन्यात करत आहोत, त्यामुळे आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतील. तर या महिन्यात अवश्य अवश्य कुंकूमार्चन करावे व कुंकूमार्चनची सेवा करावी. कुंकूमार्चन करताना खालील मंत्र व स्तोत्र याने श्रीयंत्रावर कुंकूमार्चन करावे. एक, श्रीसूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा. दोन, ललिता सहस्रनाम स्तोत्र तीन. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक वेळा किंवा सोळा वेळा. मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. चार. कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा. मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. पाच. नवार्णव मंत्र एक वेळा किंवा सोळा वेळा. मंत्र ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. सहा. सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करण्याआधी कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवावी व नंतर खालील सेवा रुजू करावी. एक. स्वामी स्तवन एक वेळा. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ. दोन. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा. तीन. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा. चार. कुबेर मंत्र एक माळ किंवा अकरा वेळा. पाच. श्री सुक्त एक वेळा किंवा सोळा वेळा. सहा. श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. श्रीयंत्रास नंतर पंचोपचारे पूजा करावी. त्यांना पांढरी फुले वाहावी. रोज या महिन्यात विष्णू सहस्रनाम पठण करावे. नक्कीच तुमच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होईल. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. आपल्याला माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.